रामकृष्ण हरी वस्त्र भांडार देत आहे 4999 रुपयाच्या खरेदीवर थार कार जिंकण्याची सुवर्ण संधी. ही ऑफर 31 मे 2026 पर्यंत सुरू आहे. आजच भेट द्या आपल्या जवळच्या रामकृष्ण हरी वस्त्र भांडार दालनाला.
Audio Jungle. Audio Jungle.
फॉरेस्टच्या अधिकारी, तुम्ही बोलू नका, थांबा. तुम्ही रेस्क्यूवाले.
रेस्क्यूवाला नाही, मी स्वतः वनरक्षक.
वनरक्षक तुम्ही जबाबदार अधिकारी नाही. हा जो बिबट्या घडलाय, समजा आम्ही प्रत्येक चळवळीत आहे साहेब. तुम्ही अंगावरती जबाबदारी घेऊ नका.
परिसरामध्ये वाघ बघितलेला दररोज वाघ दिसतोय, दररोज.
आज त्या पोरगा बिचारा मोलमजुरीवाला झालाय, तर गावातल्या उद्या एखाद्याचं पोरगं गेलं तर त्याने काय परत तिथे ऍक्शन करत झाले का? गावात तमाशा बघायचा का तोच? इथं मग घटना किती घडलेली आम्ही प्रत्येक ठिकाणी ज्यावेळेस बिबट्या हल्ला करतो, 5-6 दिवसांनी परत अटॅक करतो, हे लक्षात घ्या. त्याच्यामुळे तुम्ही काही करू नका.
परत तुमचा एक अधिकारी सुद्धा त्या ठिकाणी परत visit मारीत नाही.
आज होऊ नाही होऊ घटना, त्या पोराचा जर पल्स वगैरे चालू असता, आम्ही स्वतः पण आतापर्यंत ऍडमिट करायची पुढे प्रोसेस केली असती सर. पण आज तो मुलाची नाही घडली, घटना घडून गेलेली आहे. तुम्हाला पण रिक्वेस्ट आहे, घटना घडलेली आहे, आज मुलगा मृत झालेला आहे.
येऊ द्या ना अधिकारी.
त्याच्यामुळे तुम्ही जबाबदार अधिकारी इथे येऊ द्या, त्याच्याशिवाय मुलाची बॉडीला हात लावू नका. तुमच्या ज्यांनी जे जबाबदारी अधिकारी कांबळे साहेब असतील, तुमच्या या डिपार्टमेंटचे जे जे अधिकारी
नसेल तुम्ही जिम्मेदारी घेत त्या वाघाची जिम्मेदारी घेणार आहे का? नसेल तर अधिकारी बोलून घ्या.
त्याच्यामुळे तुम्ही हाताने अंगावर घेऊ नका. दोन जबाबदार अधिकारी देऊ द्या. ते काय पुढं काय गावकऱ्यांना शब्द देऊ द्या. त्याच्यासाठी तिथं आता उपाययोजना काय करणार आहे? पिंजरे लावणार आहे, बिबट्या शूट करणार आहे, तुम्ही काय ऑर्डर आणणार आहे?
आणि आमच्या ते पण सांगा तुम्ही आता.
पोलीस प्रशासन इथे उपलब्ध आलेले आहे, तात्काळ पोलीस प्रशासन आले, तुमचे अधिकारी नको का इथं?
बोलव तुम्ही.
तुम्ही अंगावर घेऊ नका.
तुम्ही नाही.